श्री शिवाय नमस्तुभ्यं. आम्ही 60 ते 70 किलोमीटर अंतरावरून पायी चालत आलोय. आम्हाला रस्त्याने आम्ही बाबाचं नाव घेत आलो आणि आपल्या बाबासाठी आपण काही पण करायला तयार होतो. तसं आम्ही खूप आनंदाने चालत आलो. इतका पाऊस लागला आम्हाला, आम्ही छत्र्या वगैरे रेनकोट सोबत घेऊन इथपर्यंत आम्ही आमचा प्रवास गाठला. तर आम्हाला बाबांनी कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ दिला नाही आणि बाबा आमच्यासोबत नेहमी असेच राहो, याच्या पहिलेही राहिले आणि इथून पुढेही आमच्यासोबत साथ देतील एवढी आम्हाला आशा आहे. श्री शिवाय नमस्ते.
श्री शिवाय नमस्ते. कोळठण गोंडेगाव इथून आम्ही पायी पायी निघालो आहे. आम्ही शिवपर्यंत तिघी जणी आलो. तिथून पुढं आम्हाला आहे ना तिघी जणी भेटल्या सापनेरच्या. आम्ही सहा जणी झालो. रस्त्याने तिघीच आलो आम्ही सहा जणी. खूप वारा पाऊस, खूप त्रास झाला, पण आम्ही देवाचे नाव घेत आलो तिथपर्यंत. आम्हाला कुठलाच काही त्रास वाटला नाही. आम्ही 70 किलोमीटर आलो. श्री शिवाय नमस्ते. श्री शिवाय नमस्ते. श्री शिवाय नमस्ते. आमची इच्छा पूर्ण होईल, पण आम्हाला सध्या ना अजून प्रकट करायची नाही. जेव्हा आमच्यावाले हे होईल ना, त्यावेळेस आम्ही बाबाकडे ना पत्र सुद्धा पण लिहिणार आहे. अजून.